श्रीराम समर्थ. नमस्कार. आपणा सर्वांना दीप अमावस्येच्या आणि श्रावण मास आरंभाच्या हार्दिक शुभेच्छा. दीप अमावस्या म्हणजे ज्याला गटारी अमावस्या असं म्हणतात, तीच म्हणजे गतहारी अमावस्या. ती साजरी करण्याची पद्धत काय आहे? तर दीप अमावस्या, जिला गतहारी अमावस्या किंवा आषाढ अमावस्या असं देखील म्हणून ओळखलं जातं. हा सण हिंदू संस्कृतीत महत्वाचा दिवस आणि विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांमध्ये साजरा केला जातो आणि तोही अतिशय उत्साहामध्ये साजरा केला. ही अमावस्या आषाढ महिन्यामध्ये येत असते. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजे हा दीप अमावस्येचा दिवस. या दिवसाचं महत्व आपण थोडक्यात समजून घेणार आहोत. दीप अमावस्या किंवा आषाढी अमावस्येचं जे महत्व आहे, या दिवशी विशेषत्वाने दीपपूजन केलं जातं. मित्रांनो, भारतीय संस्कृतीमध्ये कोणतंही पूजन करत असताना दीप प्रज्वलनाचं अनन्यसाधारण महत्व आहे, कारण दिवामध्ये लक्ष्मीचा, समृद्धीचा वास असतो. दीप म्हणजे दिवा आणि दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानलं जातं. अर्थात रोजच दिवे लावावे, परंतु या दिवशी दिव्यांची पूजा लावून करावी. असं म्हटलं जातं की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरामधला, जीवनामधला अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते आणि समृद्धी आणि सकारात्मकता आपल्या जीवनामध्ये येते. आणि दीप जे असतात ते आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा घरामध्ये घेऊन येत असतात. मग दीप अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचं स्वागत केलं जातं. मग या दिवशी पितरांना उद्देशून पितृतर्पण देखील केलं जातं. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य अर्पण केलं जातं, ज्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष नाहीसा होण्यास मदत होते. देवी लक्ष्मी आणि दुर्गा. तर काही भागांमध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा यांची पूजा आणि उपासना देखील केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि सर्वात महत्वाचं म्हणजे वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांना दिवे लावले जातात. दीप अमावस्येची कथा पूर्वी एक कथा ती आपण आता पाहूया. पूर्वी एका नगरीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करीत असे. नित्य नियमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्याची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एके दिवशी राणीने गुपचूप अन्न ग्रहण केले आणि त्याची राणीला विचारणा केली असता राणी नाही म्हणाली आणि त्याचा आरोप राणीने उंदरांवर टाकला. उंदरांना जेव्हा हे समजलं तेव्हा त्यांनी राणीला अद्दल घडवायचं ठरवले. उंदरांनी राणीची चोळी रात्री गुपचूप पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवर आरोप केले आणि राणीला हकलून दिले. पुढे एके दिवशी राजा शिकारीवरून येत असता रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला. त्याला गावातील सर्व दिवे एका झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली त्याबद्दल सांगत होते. परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजा झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप झाला आणि तिला काढून दिले. त्यांचे हे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता म्हणजे दीप अमावस्येचा. राजा घरी गेला. त्याने परत सर्व प्रकरणाची तपासणी केली. राणी निर्दोष आढळल्यावर त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यात परत आणले. राणीने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ हा टळला, राणीला दिवा पावला. अशी ही दीप अमावस्येची कहाणी आहे. दीप अमावस्येच्या दिवशी काय करावे? संपूर्ण घर स्वच्छ करून दिवे लावले जातात, फुलांचे तोरण लावतात, घरासमोर रांगोळी काढतात. मातीचे दिवे किंवा धातूचे दिवे यांच्यामध्ये तेल किंवा तूप टाकून हे दिवे संध्याकाळी प्रज्वलित केले जातात. काही ठिकाणी संपूर्ण घराभोवती दिवे लावले जातात. या दिवशी देवतांची पूजा, आराधना, मंत्रांचे पठण करण्याला विशेष महत्व आहे. आत्ताच्या काळामध्ये सगळीकडेच विजेचे दिवे आहेत, परंतु पारंपरिक दिव्यांचा वापर कमी झाला आहे. परंतु या दीप अमावस्येच्या दिवशी न चुकता आपण घरामध्ये दिवे लावून दीपपूजा केली पाहिजे. काही लोक दीप अमावस्येला गटारी अमावस्या देखील म्हणतात, कारण दीप अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून चातुर्मासारंभ सुरू होत असतो व पहिला महिना श्रावण चालू होतो. या चातुर्मास्यामध्ये काही ठिकाणी काही ठिकाणी नाही तर चातुर्मास्यामध्ये नॉनव्हेज खाल्लंच जात नाही आणि चातुर्मास्यामध्ये विशेषत्वाने ते खाऊ नये असं शास्त्रा निर्देश देखील आहे. त्यामुळे काही लोक या दीप अमावस्येच्या दिवशी नॉनव्हेज खाण्याचा प्रयास करत असतात, मद्यपान करतात आणि काही लोक अतिमद्यपान करून अगदी रस्त्यावरती देखील पडतात, घाण जागेवर पडतात. त्या लोकांनी या अमावस्येला गटारी अमावस्या असं म्हणून संबोधलं गेलं आहे. मित्रांनो, हे चुकीचं आहे. आपल्या सणांना नावं ठेवणं आपण बंद केलं पाहिजे. मित्रांनो, ह्याला गटारी याचे हे जा अपभ्रंश झालेला आहे तो गतहारी इथपासून झालेला आहे. गतहारी म्हणजे आपल्या सर्व नैराश्येचा, चिंतेचा, टेन्शनचा किंबहुना दुःखांचा, डिप्रेशनला गत म्हणजे बाहेर काढून आपल्याला जीवनामध्ये पुढे जाण्याची प्रेरणा देणारी अशी ही दीपामावस्या आहे. आपल्या जीवनामध्ये देखील सुख, शांती, समाधान, आनंदी, मनशांती प्राप्त हो अशा शुभेच्छा व्यक्त करून दिवावाय दिवारात्र विघ्न शांतीर भविष्यती नरनारी नृपानांच भवे दुस्वप्न नाशनम. दिवा वा यदिवा रात्रौ. मित्रांनो, दिवा जर तुम्ही घरामध्ये लावला, दिवसा रात्री कायम लावला तर त्याने विघ्नांची शांती होते, दुस्वप्नांचा नाश होतो आणि ऐश्वर्यांची प्राप्ती होते आणि सर्व संकटांचा नाश होऊन जीवनामध्ये आनंदी जीवन प्राप्त होण्यास मदत होते. चातुर्मास्याच्या आपल्या सर्वांना निरोगी, आनंदी हार्दिक शुभेच्छा. हा श्रावण महिना आपणा सुख, समाधानी, आनंदाचा जावो अशी श्री भोलेनाथाचरणी प्रार्थना करतो आणि आत्ता इथेच थांबतो. मित्रांनो, अधिक माहितीसाठी आपल्याला असेच नवे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या जवळच्या व्यक्तींमध्ये व्हिडिओ शेअर करण्यासाठी विसरू नका आणि हो, कमेंट्स करायला देखील विसरू नका, कारण आपली कमेंट्स दुसऱ्यांच्या जीवनामध्ये सकारात्मकता आणू शकते. पुढचा व्हिडिओ आपल्याला कोणत्या भागामध्ये, कोणत्या विषयावरती पाहायचा आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण त्यानुसार व्हिडिओ बनवत जाऊया. धन्यवाद. श्रीराम समर्थ.